शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारात असणाऱ्या जंगलातील जमीन खोदून तब्बल 41 गोण्या सुका गांजा बाहेर काढत सांगवी पोलिसांनी दमदार कारवाई केली आहे. या कारवाईत जमिनीत लपवून ठेवलेला 70,70,000 रुपये किमतीचा 1010 किलो गांजा जप्त करत दोघांना बेड्या ठोकल्या आहे. यात दोघांविरोधात शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास शिरपूर तालुका पोलीस करत आहे. भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे असून त्यांना शिरपूर तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शिरपूर तालुका पोलिसांच्या पथकाने रोहिणी शिवारातील जंगलात छापा टाकत जेसीबीच्या साहाय्याने जमीन खोदत 70,70,000 रुपयांचा गांजा पकडत कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, पोलीस उपनिरीक्षक Milind Pawar, police head constable Santosh Patil, Sagar Thakur, Sandeep Thakare, Ramesh Mali, Altaf Beg Mirza, police constable Dhanraj Gopal, Yogesh More, Sunil More, Sanjay Bhoi, Gyansingh Pawara, Prakash Bhil, Dinkar Pawar, Wala Purohit, Ranjit Valvi, Manoj Nerkar, Sagar Kasar आदींच्या पथकाने केली आहे.
रोहिणी गावाच्या आणि लाकड्या हनुमान गावाच्या ह्या जंगल परिसरामध्ये आलो आहोत. आपल्याला अशी बातमी मिळाली आहे की भाईदास जगतसिंग पावरा याने आणि त्याचा रखवालदार बाटा अमरसिंग पावरा यांनी या जंगलामध्ये एक जमिनीत खड्डा खोदून आणि सुका गांजा, जो मानवी शरीरास अपायकारक आहे आणि प्रतिबंधित आहे, असा सुका गांजा या ठिकाणी लपून ठेवलेला आहे. तर आपण आता त्या साठ्याचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी JCB आणलेला आहे. दोन शासकीय पंच या ठिकाणी हजर आहेत. सदरचा तराजू काटा धारक सलीम मुसा पटेल हे सुद्धा आलेले आहेत.
हा पंचनामा करण्यासाठी राजपत्रित अधिकारी म्हणून आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हजर आहोत आणि हा पंचनामा जे करणार आहेत ते PSI Pawar हे सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. तसंच आमचा पोलीस स्टेशनचा हा सर्व स्टाफसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आता आपण जी पंचनाम्याची कारवाई आहे ती पंचनाम्याची कारवाई सुरू करत आहोत. JCBने या ठिकाणी आता खोदकाम करून आणि जे काही याच्या खाली लपून ठेवलं आहे ते निघाल्यानंतर पंचांसमक्ष सगळा सविस्तर पंचनामा होणार आहे.
PI हिरे यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा, राहणार लाकड्या हनुमान, शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा, राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली. त्याच्यामध्ये JCB आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ 70,70,000 म्हणजे साधारणतः 41 गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून असा दिसलेला आहे. त्यानुसार आपण NDPS act खाली आपण कारवाई केलेली आहे, दोघांना अटक केलेला आहे. हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे.
प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर.